विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा माझा माझा
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याची मुखी, लोभ अहंता नाही मना जगी विरक्त तोची जाना. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. लोभ अहंता नये मना जगी विरक्त तोची जाना. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. मला आनंद वाटतोय. खूप सुंदर नियोजन आमच्या इंगळे दादांनी केलं. खर्च जरी त्यांचा असेल पण या सप्ताहासाठी सहकार्य करणारे सर्वात मोठं योगदान जर कोणाचं असेल तर या गावाच्या तरुणांचं आहे महाराज. बरोबर आहे का नाही?
आणि आज संप्रदायाला खूप चांगले दिवस आहे महाराज. मी खरं सांगू का तुम्हाला, आज कुठेही कीर्तनाला जातो मी, 100% जर लोक असेल तर त्यामध्ये 85% तरुण आहे महाराज. किती टक्के तरुण आहे? 85% तरुण. आणि मी तर दररोज कीर्तनातून सांगतो, महाराष्ट्रातला सर्व तरुण जर माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराच्या जवळ आला ना, महाराष्ट्रातला सर्व तरुण जर वारकरी संप्रदायाच्या जवळ आला तर भविष्यात वारकरी संप्रदायाची महाराष्ट्रात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं सुंदर नियोजन. कारण या समाजाला स्थिर ठेवण्याचं काम, या समाजाला जातीवादापासून दूर करण्याचं काम, या समाजाला एका छत्राखाली आणण्याचं काम महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर कोण करत असेल तर तो फक्त आणि फक्त माझा वारकरी संप्रदाय करतोय. म्हणून तरुणांना सुद्धा माझी विनंती, पोरांनो तुम्ही खूप चांगलं जीवन जगत आहात, फक्त सर्वांना विनंती आहे, प्रामुख्यानं काही गोष्टी आम्ही कीर्तनातून सांगतो, काळाची गरज आहे. आज प्रत्येक कीर्तनकारावर एक कर्तव्य म्हणून त्यांना 10-5 मिनिटं या तरुणांसाठी दिलेच पाहिजेत महाराज. कारण की आज तरुण ऐकू शकतो तो फक्त तरुण कीर्तनकाराचं. आज जर कीर्तनामध्ये तरुण वाढले असेल, अरे जे पोरं बापाला बाप म्हणत नाहीये ते पोरं जर 10-10 5-5 हजाराचे फटाके वाजवत असेल, एवढे सुंदर हार, एवढं सुंदर नियोजन करत असेल, तर हे सगळं जे श्रेय जातं ते फक्त महाराष्ट्रातील तरुण कीर्तनकारांना जातंय महाराज. हे तुम्ही माना न माना, हे त्रिकालाबाधी सत्य आहे. कोणतं सत्य? त्रिकालाबाधी सत्य. म्हणून आज संप्रदायालाही खूप चांगले दिवस आहे. किती आनंद आहे महाराज. मी तर दररोज सांगतोय, IT पार्कवाल्यांना सुद्धा एवढे चांगले दिवस नाही एवढे संप्रदायावर आहे. अहो शेअर मार्केटला सुद्धा नाही एवढे चांगले दिवस आहे महाराज लोकांना, आणि राजकारण्यांना तर नाहीच एवढे चांगले दिवस महाराज लोकांना आहे. महाराज काय कमी ज्ञानोबराय तुकोबरायच्या कृपेने एकदम सर्व चांगलं आहे. आणि खरं सांगू, असाच जर संप्रदायाचा प्रचार होत राहिला तर उद्या निश्चित महाराष्ट्र एक आदर्श म्हणून भारतामध्ये सर्वात चांगलं राज्य म्हणून महाराष्ट्राची गणना होईल. फक्त तरुणांना माझी विनंती, पोरांनो, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. जीवनामध्ये सगळं काही करा, फक्त जीवनामध्ये व्यसन नका करू. भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये रे गड्यांनो, भारताला पाकिस्तानपासून भीती नाही, बांगलादेशपासून भीती नाहीये, भारताला नक्षलवाद्यापासून भीती नाही, भारताला आतंकवाद्यापासून सुद्धा भीती नाहीये. भारताला जर सर्वात मोठी भीती कशापासून असेल तर फक्त आणि फक्त व्यसन आणि व्यसन. तुमच्यासोबत राहणारा मुस्लिम समाज आदर्श घ्या, ते लोक दिवसातून 4 टाइम मांसाहार करत असेल, पण त्यांची जर पिण्याची टक्केवारी देशात पाहिली तर 2% सुद्धा नाहीये महाराज. आणि तुमची आणि माझी पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर 85च्या पुढे चाललोय आपण. म्हणून सर्वांना माझी विनंती पोरांनो, कष्ट करा, मेहनत करा. मी तर या मताचा महाराज आहे, जोपर्यंत तुम्ही स्वावलंबी बनत नाहीये, स्वतःच्या पायावर उभे राहत नाही, तोपर्यंत लोक तुमच्याकडे लक्ष देणार नाहीये. आता सध्या वातावरण तर एवढं तापलेलं आहे. आज मनोज जरांगे साहेबांची तब्येत एवढी सिरियस झाली. सरकारला सुद्धा माझी विनंती, सरकार आपणही लवकरात लवकर निर्णय घ्या, नाही तर न घडो गड आला आणि सिंह गेला असं नको व्हायला. बरोबर आहे का नाही? खूप कष्ट करत आहेत. आणि काय आहे महाराज, यांनी ठरवल्यावर काय करू शकत नाही. यांनी ठरवल्यावर महाराष्ट्र झोपेत असताना जर सकाळी 4 वाजता शपथविधी घेऊ शकतात, ते घेतला की नाही यांनी? यांनी ठरवल्यानंतर काही होईल, पण जर यांनी नाही ठरवलं तर उद्याचे दिवस यांच्यासाठी निश्चित खूप अवघड आहे. पण तरुणांना माझी विनंती गड्यानो, मी तुम्हाला अनुभवाचं सांगतो, तुम्हाला 100% नाही 110% जरी आरक्षण मिळालं तर नोकरीला लागण्यासाठी तुम्हा लोकांना पैसेच भरावं लागल, हे मी तुम्हाला नारदाच्या गादीहून सांगतो. आणि माझी तर ही इच्छा अशी आहे पोरांनो, दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा, दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःची इमेज अशी तयार करा की लोकांना काम देण्याची तयारी ठेवा. या मताचा मी महाराज आहे. नोकरीला सगळेच लागतील असं नाही, प्रत्येकाने उद्योग धंदे करा, व्यवसाय करा. अरे UP बिहारचे लोक तुमच्या गावाला येऊन पाणीपुऱ्या विकून त्यांचा दररोजचा टर्नओव्हर 10-10, 15-15 हजाराचा आहे. राजस्थानचे स्वीट मार्टवाले तुमच्या महाराष्ट्रात येऊन त्यांचा दररोजचा टर्नओव्हर लाख लाख 1.5-1.5 लाख रुपयाचा आहे. ते जर बाहेरच्या राज्यात येऊन महाराष्ट्रात येऊन जर एवढा चांगला व्यवसाय करत असेल तर तुम्ही बाकीचे नका करू, पण 5 एकर जमीन आहे तुम्हाला, 5 म्हशी घ्या, दिवसभर म्हशी वळा, संध्याकाळचं दूध काढा, तालुक्याच्या ठिकाणी घेऊन जा, घर बसल्या तुम्हाला 40 ते 50 हजार महिना पडल. तरुणांना माझी विनंती, व्यवसाय करा. आणि मी या मताचा महाराज आहे, लोकांच्या मागं कुत्र्यासारखं फिरण्यापेक्षा स्वतःचं स्टेटस असं निर्माण करा की लोक तुमच्या मागं फिरले पाहिजेत गड्यांनो. आणि तुम्ही ज्या दिवशी स्वावलंबी होसाल, तुमचं आर्थिक मजबूतीकरण चांगलं होईल, त्या दिवशी निश्चित लोक तुमच्या मागं फिरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुणांना माझी विनंती, एकत्रित या देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. अगदी 2 दिवसावर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आलेली आहे. महाराष्ट्रातल्या सर्व तरुण मंडळीला माझी विनंती आहे, माझ्या राजाचा जन्म उत्सव साजरा करत असताना डीजे लावून करू नका 1, दारू पिऊन करू नका 2, आणि छत्रपती शिवाजी महाराजांसमोर अश्लील गाणे लावून छत्रपती शिवाजी महाराजाचा उत्सव साजरा करू नका 3. तसं तर महाराष्ट्रामध्ये 85% मुलांनी डीजे लावून सोडून दिले. याचं कारण त्यांना मार्गदर्शन महाराष्ट्रातल्या सर्व तरुण कीर्तनकाराचं आहे. महाराज तुम्ही थोडा सर्वे केला तुमच्या लक्षात येईल. परवा दिवशी एक PSI मला भेटले, म्हणे महाराज तुम्ही कीर्तनकार झाल्यापासून शिवजयंतीचा आम्हाला ताणच राहिला नाही म्हणे. नाही तर शिवजयंती म्हणली की पोलिसांचा सर्वे आता गरजच नाही राहिली. आणि मी याही मताचा महाराज नाही की शिवजयंतीला तुम्ही आमचे कीर्तन ठेवावे या मताचा मी मुळीच महाराज नाही. नका कीर्तन ठेवू, पण 19 फेब्रुवारीच्या दिवशी सगळे गावातील तरुण एकत्रित या, न डीजे लावता, न गाणे लावता, न मिरवणूक काढता, सर्व गावातले तरुण एकत्रित या. आणि त्या दिवशी जर तुम्ही तुमचं गाव स्वच्छ केलं तर मला तरी असं वाटतं याच्यापेक्षा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची दुसरी जयंतीच नाही आहे गड्यांनो.
प्रॅक्टिकली जगायचं शिका. अरे आपल्या राजा, मला त्या दिवशी एका महात्म्याने सांगितलं, म्हणे महाराज या देशामध्ये हजारो राजे जन्माला आलेले, याच्या नंतरही जन्माला येतील, याच्या अगोदरही जन्माला आलेले, पण छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा परत या विश्वामध्ये जन्माला येणार नाही. याचं कारण, ज्या राजासाठी लोक हसत मरण स्वीकारत होते, इथं 500-500 रुपयावर लोक मॅनेज व्हायला लागले, इथं मंत्रिपदासाठी लोक पक्ष सोडायला लागले, आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजासाठी लोक सहज प्राण द्यायला तयार होते. महाराज शिवा काशीद यांचं प्रकरण तुम्हाला माहित आहे, सर्वांना चरित्र ज्ञात आहे. त्याला माहीत होतं मी राजाच्या जागेवर गेलो तर माझा प्राण जाणार म्हणजे जाणार. तरी राजाला विनंती करत होता, राजा ओ महाराज.